त्यांना ज्याची मेहनत करायची तयारी आहे त्यांना सरकारी नोकरदाराला सुद्धा आवडत नाही. चांगला व्यवस्थापन जर चांगले म्हशी जर निवडलं तर त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. रोजचं बिल नंबर दहा दर दहा दिवसाला पैसे, सरकारी नोकरदाराला एक महिन्याला पैसे भेटतात, तर दर दहा दिवसाला पैसे भेटतात.
पंधराशे. हा हा वा वा वा. चालेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव व्यंकटेश व्यंकटेश तुकाराम पिंपराड आणि आपण पाहतात M H farming and breeding. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जर आपल्याकडे चार म्हशी आपण जर ठेवलं तर चार म्हशीमध्ये आपल्याला किती फायदा आणि नुकसान किती आहे हे आपण जाणून घेऊया. तर आमच्यासोबत आहेत आमच्या गावाजवळचेच मित्र, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर आपलं नाव सांगा सर्वप्रथम,
शिवाजी रावसाहेब हक्के, कमळेवाडी, कमळेवाडी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
गाव आपलं. तर आपल्याकडे किती म्हशी आहेत सर?
एकूण म्हशी चार आहेत.
तर चार म्हशीमध्ये आपण किती किती उत्पन्न काढता
जवळपास एक म्हैस दर महिन्याला जवळपास सोळा सतरा हजार रुपये मागे एक एका म्हशी एका म्हशीचे.
एका एका महिन्याला एका म्हशीचे? तर कसं कसं सांगाल सर, म्हणजे एका म्हशी किती दूध देते आणि किती हे करते? ते सर्वात पुढे कडेची सांगा
एक म्हैस एक म्हैस पाच लिटर दूध देते.
की हे किती देते सध्या?
तीन पाच तीन पाच तीन पाच तीन पाच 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 लिटर.
चारही पाच पाच लिटरचे आहेत. आणि सध्या चारही गेलेले आहेत का?
हा, चार दिलेले.
किती दिवस झाले तुम्ही?
जवळपास पाच पाच महिने झाले.
पाच पाच महिने.
हो हो, थोडं थोडं कमी जास्त झाला झाला असेल थोडाफार.
अजूनही पाच लिटर दूध चालू आहे. हा, मग आता हे पाच मध्ये किती रोजचं दूध किती जाते सर?
संध्याकाळी वीस लिटर, संध्याकाळी सकाळी स सोळा सतरा लिटर, म्हणजे काही घरी लागते असं तसं.
म्हणजे काही पंधरा लिटर के वीस लिटर
हो, तीस पस्तीस लिटर जाते टोटल.
जवळपास, म्हणजे दिवसातून दिवसातून तीस पस्तीस.
हा, दिवसातून
आणि भाव काय लागते सर आपल्या?
अठ्ठावन्न साठ अठ्ठावन्न साठ सात पाच फॅट लागते.
साठ. तर
साल पंधराशे सोळाशे पंधराशे सोळाशे.
नव्वद नऊशे होते रोजचं.
हो,
आणि महिन्याला पंचेचाळीस हजार.
महिना बघा गेला जवळपास पंचेचाळीस हजार रुपये.
आता हे म्हणजे सर्वसाधारण राहते का कधी वाढते कधी कमी होते सर?
नाही, थोडाफार हिटनुसार कमी जास्त होऊ शकते, पण आपण काळजी तशी घ्यावी लागते.
काळजी काय काय घ्यावं लागेल सर?
थोडं टाइमशीर चारा पाणी सगळं धुणं फिरणं सगळं व्यवस्थित करावं लागते. व चारा टाकून गेलं सकाळी आणि पुन्हा परत आलंच नाही म्हणलं तर कुठलं दूध देणार, सगळं व्यवस्थित बघत बघत राहावं लागते.
असं आहे सर. आता हे चार म्हशी साधारण किती किमतीचे आहेत सर?
काही एक पाचचे आहेत, काही नव्वदचे आहेत, काही ऐंशीचे आहेत.
हा, तर सर सरकारी नोकरी करण्यापेक्षा हा धंदा कसा वाटतोय सर आपल्याला?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
दहा दर दहा दिवसाला पैसे, सरकारी नोकरदाराला एक महिन्याला पैसे भेटतात, तर दर दहा दिवसाला पैसे भेटतात.
हा हा वा वा वा. मग आपण जे नवीन युवक आहेत जे डेअरी व्यवसाय करू इच्छितात तर त्यांना किती म्हशीपासून सुरुवात करायला सांगाल?
कमीत कमी चार दोन तीन चार पासून सुरुवात करावं, दोन पासून बी चालते.
दोन पासून. मग सहा महिन्याला एक एक दोन एक दोन वाढवत गेलं तरी चालते, म्हणजे त्यांना रुटीन पडून जाईल.
हा हा हो हो हो.
तर यांचे व्यवस्थापन कसं कसं असते सर?
आता ज्याच्याकडे तयारी आहे त्यांना शेड मारावं, नसेल त्यांना सुरुवातीला थोडं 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 करून कोबा फिबा करून थोडं फॅन लावून किंवा माश्या बिश्या बसून चिरट चावणे याची थोडी व्यवस्था केली की संपस काम संपलं.
चारा किती लागतो सर यांना रोजचा?
मला चार म्हशीमध्ये हिरवा चारा दोन भारी आणि एक दहा पेंडी कडवा, दोन्हीची कुटी मारले की दिवसभर दिवस आणि रात्र चालते.
दोन म्हणजे कुट्टी मशीनमुळे पण तुम्हाला फायदा आहे म्हणा.
लय भरपूर फायदा झाला. आमचे नव्वद टक्के तर कडबा सगळा वाया जात होता.
नव्वद टक्के?
हा, उगा दहा टक्के पानं खाले की उकांडा भरायचं काम होतं.
वा वा वा. मग याच्यामध्ये आधुनिकता म्हणून तुम्ही जे कुट्टी मशीन आणले त्याचाही फायदा आहे म्हणा आपल्याला.
भरपूर भरपूर. सर्वात मेन जनावर ठेवायचं तर कुटी मिशनच महत्वाची आहे.
अजून का?
जर कुटी मिशन नसेल तर त्या जनावर खाण्याचा काही उपयोग नाही. समजा म्हशी चारा बी खाऊ शकत नाहीत आणि चांगलं दूध बी देऊ शकत नाहीत.
आणि कुट्टी मशीनचा आपण एक दुसरा व्हिडिओ घेऊच आपण. तरी अजून काही सांगू इच्छिताल आपण नवीन जो दूध व्यवसायामध्ये उतरू इच्छितात त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांना ज्याची मेहनत करायची तयारी आहे त्यांना सरकारी नोकरदाराला सुद्धा आवडत नाही. चांगला व्यवस्थापन जर चांगले म्हशी जर निवडलं तर त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो.
सर, आपण आपला वेळ काढून दिला त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर.